नांदेडमधील आमदार गल्ली नावाने ओळखल्या जाणाऱ्या तसेच माजी मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या शिवाजीनगर भागात भलेही वरवर स्वच्छता असली तरी आतून पूर्णपणे घाणीचे साम्राज्य आहे. अशावेळी नागरिकांना काय त्रास होत असेल याचा अंदाजा देखील आपण लावू शकत नाही. नांदेडमधील आमदार गल्ली नावाने ओळखल्या जाणाऱ्या तसेच माजी मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या शिवाजीनगर भागात भलेही वरवर स्वच्छता असली तरी आतून पूर्णपणे घाणीचे साम्राज्य आहे. अशावेळी नागरिकांना काय त्रास होत असेल याचा अंदाजा देखील आपण लावू शकत नाही. नागरिक वारंवार नगरसेवकांकडे तक्रारी करूनही ना याकडे नगरसेवक लक्ष देतो ना महानगरपालिका. घरासमोर नाल्या आणि नाल्यांमध्ये कचरा, दरवाजा उघडला की घाण आपल्या स्वागतासाठीच असल्याचे लक्षात येते. पाण्याच्या नळासाठी असलेले खड्डे हे कचरा आणि घाण पाण्याने भरून गेले आहेत. एकाचा आजार बरा होतो न होतो दुसरा पेशंट तयार होतो. रोडवर नाली, नालीमध्ये पूर्णपणे कचरा. महापालिकेने जणू या भागाला सोडून दिले आहे का काय हा प्रश्न नक्कीच पडतो. हे चित्र पाहून आपल्याला नक्कीच म्हणता येईल, होय आहे ही स्मार्ट सिटी, पण कागदावरच. या स्मार्ट सिटीचे स्मार्ट प्रशासन याकडे स्मार्टपणे दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
पीने के पानी में पूरी बू आती है. ये मेन जिम्मेदार यहाँ पे यहाँ पे मेन जिम्मेदार एक तो नगर सेवक का काम है, दूसरा एक मेन जिम्मेदारी नगर पालिका है, दूसरा है थाने वाले शिवाजी नगर. गंदगी ये खाली साफ हो जाना.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.